कुंभारी येथे उजनीच्या पाण्यासाठी 3 शेतकऱ्यांनी केले शोले स्टाईल आंदोलन. उजनीच्या पाण्यासाठी कर्देहळ्ळी येथील 3 शेतकरी कुंभारी येथील पाण्याच्या टाकीवर चढले. या शोले स्टाईल अनोख्या आंदोलनाची माहिती मिळताच जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांची धावपळ उडाली. पोलिसांचे पथक घटनास्थळी धावून आले. कर्देहळ्ळी येथील शेतकऱ्यांनी उजनीच्या पाण्यासाठी 13 ऑगस्ट रोजी जलसंपदा विभागाला लेखी पत्र दिले होते. उजनीचे पाणी एकरूप तलावात सोडून तेथून रामपूर तलाव, कुंभारी तलाव, शिरपनहळ्ळी तलाव भरून द्यावा आणि कुरनूर धरणात पाणी सोडण्यात यावे अशी त्यांची मागणी होती. स्वातंत्र्य दिनी आमरण उपोषण अथवा हटके आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला होता. दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी कृष्णात पवार, अमित ढवले आणि अशोक पोळ हे तिघे अचानक कुंभारी येथील पाणी पुरवठ्याच्या टाकीवर चढले. तेथून त्यांनी प्रशासनाला मागण्यांसाठी आंदोलन केल्याची माहिती दिली. वास्तविक 20 ऑगस्टपासून पाणी देण्याची तयारी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुरू केली होती. कृष्णात पवार यांना तसे पत्र दिले. मात्र कृष्णात पवार यांनी यापूर्वीचा अनुभव चांगला नाही, जलसंपदा खाते चुकीची माहिती देऊन वेळ मारून नेते, पाणी सोडा अन्यथा आंदोलन होणारच असे स्पष्टपणे बजावले होते. अधीक्षक अभियंता ज्ञानदेव बागडे यांनी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न निष्फळ ठरला. गुरुवारी सकाळी 9 वाजता तिघे शेतकरी पाण्याच्या टाकीवर चढल्याची माहिती मिळाली आणि कुंभारीकरांची एकच गर्दी उसळली. घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचे पथक दाखल झाले. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनाही ही माहिती मिळताच तातडीने ते घटनास्थळी हजर झाले. उजनीच्या पाण्यासाठी आमचा लढा कायम राहणार आहे. शेतकऱ्यांना पाणी मिळणार नाही. शासन आणि प्रशासन फसवणूक करत आहे अशी आमची धारणा आहे. माहिती देऊन वेळ मारून नेण्याचा प्रयत्न आहे. यापुढे त्यांच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवणार नाही असे आंदोलक शेतकरी कृष्णात पवार यांनी पत्रकारांशी बोलताना म्हणाले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
कधी सोडणार आहे आपण? तुमच्यासमोर माहिती विचारून सांगतो मी. काय मला हे तसं नाही आहे, हे लक्षात घ्या.
न विचारता कशाला आलाय?
त्यांनी काल आम्हाला जी माहिती दिली, काल माहितीच्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला माहिती दिलेली आहे.
तुम्ही न विचारता कशाला? तुमच्या वरच्या अधिकाऱ्याला पाठवायचं ना. वर माणूस मरू लागला इथं.
लगेच विचारून सांगा मला, निरोप द्या. कधी
वर माणूस मरू लागलाय.
हां.
पाणी तिथून सुटलेलं आहे असं पत्र घेऊन आलेत. त्यामुळे आज आम्ही आजचं आंदोलन स्थगित केलंय. पण जर उद्या पाणी नाही आलं तर त्यांचं म्हणणं आहे 3 दिवसात पाणी, 2 दिवसात पाणी येईल इथं. तर 2 दिवस तुम्ही वर म्हणजे आम्ही 2-3 दिवस वर थांबू शकत नाही. तर 3 दिवसात जर पाणी नाही आलं ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन केलं जाईल आणि सगळ्याची वाट लावल्याशिवाय आम्ही शेतकरी सोडणार नाही. एवढंच मी आजच्या दिवशी सांगू इच्छितो. सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देतो.
ते ह्याचं बोलायचं.
नमस्कार, मी अमित ढोले. सर्वांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हे एकरूख सिंचन योजना नसून रुखरुख सिंचन योजना आहे. मित्र, आता 28 वर्ष झालं आपण वाट बघत आहोत. पाणी या वर्षी येईल, त्या वर्षी येईल असं म्हणत 28 वर्ष गेले. आम्ही लहान असताना वडिलांना विचारायचो की बाबा, हे खड्डा कशाचा आहे, तर वडील सांगायचे की नाही, हे एकरूख सिंचन योजनेचं आहे, पाणी येणार आहे याला. आता आम्ही 40 पार झाली आमची. आता आमचे मुलं विचारतायत की बाबा, हे कशाचं खड्डा आहे, तर आम्ही त्यांनाही सांगतोय की बाबा, पाणी येणार आहे. अजून असे किती पिढ्या जाणार आहेत देव जाणार. 28 वर्ष एखादा प्रोजेक्ट मार्गी लागायला लागतो, ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकते सांगा. हे जर पाणी 28 वर्षाखाली आलं असतं तर आपल्या गावाचं किती सुजलाम सुफलाम झालं असतं विचार करा. आपली शेती बागायत झाली असती, आपणही आपल्या मुलांना किंवा आपण स्वतः चांगलं शिक्षण घेता आलं असतं, आपल्याला चांगलं काहीतरी व्यवसाय केला असतो, शेती केलो असतो, प्रगतिशील शेतकरी म्हणून आपण पुढं आलो असतो. पण आज परिस्थिती काय आहे? कुठंतरी बिडी कारखान्याला जा, कुठंतरी आपण सेंटरिंगला जा, असं आपल्याला ही करायची वेळ आली, कामं करायची वेळ आलेली आहे. मग त्याचं हे जबाबदार कोण आहे? 28 वर्षाला जे वर्षापूर्वी जे 50-100 कोटीमध्ये होणारा प्रोजेक्ट आज हजारो कोटी लागत आहेत त्याला. मग त्याचं अकाउंटेबिलिटी कोण करणार आहे सांगा बघू. हा शासन ह्याच्यावर पैसे कमवतात, अधिकाऱ्यांचे पगार थांबलेले नाही, त्यांचे पगारही चालूच आहेत, पण मरतंय कोण? शेतकरी मरलेला आहे त्याच्यात फक्त. मग ह्याला जबाबदारी कोण, हे कोण विचारणार, कोण दाद मागणार आहे की नाही? अजून किती म्हणून आपण सहन करायचं आहे? म्हणून हे आजचं आंदोलन त्यासाठीच आहे. आणि ह्यांनी पाणी सोडले नाही, उगी नुसतं असंच मोघम म्हणवलंय, तर ह्याचे पुढच्या दिशा अजून वाईट होणार आहे. ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार आहे, कारण केल्याशिवाय पर्याय राहणार नाही आहे. आणि असंच आपण हे शेतकरी आपण सगळे शंड म्हणून राहणार नाही यापुढे. आता आता एकजुटीने आम्ही कामाला लागणार आहे आणि पाणी मिळूनच दाखवणार आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलू इच्छितो.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय जवान! जय किसान! जय जवान! जय किसान!
तसंच मी पोलीस निरीक्षक साहेबांचा आणि इतर पूर्ण डिपार्टमेंटचा, प्रेसचा आणि आपले पाटबंधारे खात्याचे जे अधिकारी आहेत त्यांनी आल्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
थोडं बोलू दे की त्यांना. 2 दिवसात पाणी सोडतो म्हणून.
उजनी धरण आपले उजनी धरण आपले 102% भरलेले असून आपले जे आहे उजनी धरणातून विसर्ग चालू करण्यात आलेला आहे. उजनी धरणातून विसर्ग कारंबा पंपगृहाद्वारे आपल्याकडे उपलब्ध होताच आपण लवकरात लवकर पाणी एकरूप उपसा सिंचन योजनेद्वारे दक्षिण सोलापूर तालुक्यातील जवळपास 21 गावं आणि अक्कलकोट तालुक्यातील 51 गावांना आपण पाणी उपलब्ध करून देणार आहोत. आणि लोकप्रतिनिधींचा जो यासाठी पाठपुरावा आहे निधीसाठी किंवा या गोष्टीसाठी, त्यामुळे निधी उपलब्ध होतोय आणि लवकरात लवकर ही योजना आपण अंतिम करतोय पुढच्या जूनपर्यंत. धन्यवाद. गुन्ह्याच्या संदर्भात आमची पण शेतकरी लोकांना एक मागणी आहे किंवा विनंती आहे आमची की बाबा आपण जेव्हा कालव्याला पाणी वगैरे येतं तेव्हा त्याचं आपण शिस्तबद्ध नियोजन केलं पाहिजे. त्या अर्थी त्यासाठी आपल्याकडे शिष्टमंडळ त्यांनी नेमून द्यायचे ठरलेले आहेत. 3 लोक ते घेऊन येत आहेत. 3 लोकांच्या संदर्भात उद्या बैठक घेऊन शेतकऱ्यांवरती जे गुन्हे दाखल केले होते त्या संदर्भात आपण माघारी घेतो गुन्हे. चालेल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.